एका वाक्यात उत्तर लिहा. कवीचा दोस्त कोण?
कवीचा दोस्त वासरू होता.
कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे?
कवीने कवीने वासराला भाऊ म्हटले आहे.
वासरू केव्हा खुश व्हायचे?
कवीने हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे दूध आणल्यावर वासरू खुश व्हायचे.
दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असे?
दूध पिऊन झाल्यावर वासरू उंडारत असे.
कवितेच्या ओळी पूर्ण करा. आम्ही असे उंडारताना
भिंगरीच्या पायाने गाय पायाची दुकानकडे सारख्याच मायेने.
पाहत राहायचो माझ्याकडे जाताना मी शाळेत.
माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत.
आज जेव्हा पाहतो मी.
भावाभावांचं फाटताना आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना.
शेवटचे अक्षर समान असणारे शब्द. पिऊ पिऊ, पायाने,
भाऊ भाऊ.
मायेने.
चाटायचा, शाळेत,
वाटायचा.
नाळे.
फाटताना.
चाटताना.
ठीक आहे, तुम्हाला माहीत असलेला अर्थ सांगा. दोस्त, खुश,
दोस्त मित्र.
आनंदी.
बाप, शाळा.
वडील.
विद्यालय.
Very good. लिंग ओळखा. तो दोस्त पुल्लिंग का स्त्रीलिंग? तो दोस्त पुल्लिंग. ठीक आहे. ते ती गाय स्त्रीलिंग. चला वाक्यात उपयोग करा. भावाभावांचे फाटणे,
पैशाच्या व्यवहारावर भावाभावाचे फाटते.
गुबगुबीत होणे.
दूध दररोज दूध पिऊन झाल्यावर सुबीर गुबगुबीत होते.
जसं हिरवे हिरवे गवत तसं निळे निळे, काळे काळे,
आकाश.
ढग.
कोवळे कोवळे, गार गार,
गवत.
हवा.
उंच उंच.
डोंगर.
Very good.